ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी येथील आंबेडकर सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीनं हालसिद्धनाथ डोणे यांचा सत्कार. निपाणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीनं CISF खात्यात फायरमॅनपदी निवड झाल्याबद्दल हालसिद्धनाथ डोणे यांचा सत्कार करण्यात आला.
स्वागत व प्रास्ताविक ग्रंथपाल गोरखनाथ मदाळे यांनी केलं. प्रास्ताविकात मदाळे म्हणाले, आमच्या सार्वजनिक ग्रंथालयातील साहित्याचा अनेक विद्यार्थ्यांनी लाभ घेऊन 12हून अधिक युवकांनी सरकारी खात्यामध्ये विविध पदे मिळवली. निपाणी येथील रहिवासी हालसिद्धनाथ डोणे हा पदवीधर विद्यार्थी आमच्या ग्रंथालयामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अभ्यास करत आहे. त्याला CISF या खात्यामध्ये फायरमनची नोकरी मिळाली आहे. सार्वजनिक ग्रंथालयाच्या संदर्भ साहित्याचा अभ्यास करून आपल्या जीवनात यशस्वी व्हा, असं यावेळी मदाले यांनी सांगितलं. यानंतर सचिन लोकरे, सदाशिव तराळ, सतीश चिंगळे, शिवाजी धनगर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी हालसिद्धनाथ डोणे यांच्या मित्रमंडळाच्या वतीनंही त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमास SK Naik, उत्तम रक्तांडे, महादेव पांडव, दस्तगीर मकानदार, ग्रंथालयाचे सहाय्यक अनिल कोले आदी उपस्थित होते. आभार चंद्रकांत कांबळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.